शोध म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपल्या या विद्यालयामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. शिवाजी महाराजांची महती, शिवाजी महाराजांचं कार्य, शिवाजी महाराजांचं योगदान हे लिहिण्यासाठी शब्द देखील अपुरे पडतील. या ठिकाणी मी wamandada kardak यांनी शब्दबद्ध केलेले एक छोटंसं गीत तुमच्यासमोर सादर करणार आहे. शिवरायाच्या छायेखाली, शिवरायाच्या छायेखाली नव्हती कशाची वान, नव्हती कशाची वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून. त्या तरुणीला त्या तरुणीला तो आई म्हणाला, त्या तरुणीला तो आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मंदिर येथे आणि तिथे मस्जिद, बांधित होता मंदिर येथे आणि तिथे मस्जिद, अशा नराच्या पुतळ्यापाशी, अशा नराच्या पुतळ्यापाशी झुकते माझी मान, झुकते आमची मान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.